आज मंगळवेढा नगर परिषदेसाठी अटीतटीच्या वातावरणात मतदान पार पडते आहे. नगराध्यक्षपदासाठी सुप्रिया जगताप आणि सुनंदा अवताडे यांच्यात कांटेकी टक्कर पाहायला मिळते असून मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतो आहे. मंगळवेढ्याचा कारभारी कोण ठरणार याचा फैसला आज ई व्ही एम मशीनमध्ये बंदिस्त होतो आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला प्रचाराचा धुरळा काल शांत झाला. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. आमदार समाधान आवताडे आणि अजित जगताप यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागलेली आहे. या निवडणुकीत दोन तगड्या आघाड्यांमध्ये थेट लढत होते आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया जगताप यांनी आज सकाळीच आपल्या कुटुंबासह मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळेस त्यांनी विजयाचा निश्चय व्यक्त केला आणि विश्वासही व्यक्त केला आहे. एकीकडे सत्ताधारी महायुतीने विकासाचा मुद्दा लावून धरलेला आहे, तर दुसरीकडे तीर्थक्षेत्र विकास आघाडीने परिवर्तनाचा नारा दिला आहे. त्यामुळे मंगळवेढेकरांचा कौल कोणाला मिळतो आणि उद्या गुलालाची उधळण कोण करतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
खूप छान वाटलं. नगराध्यक्ष पदासाठीचं जे उमेदवारी मी आज सुप्रिया अजित जगताप अ, जे मतदान केलं त्याच्यामध्ये मला खूप छान वाटलं आणि लोकांचा एवढा मोठ्याने मतदानासाठी असणारा सहभाग बघता अ, एक समाधान वाटलं. आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या सर्वांगीण विकासाच्या कामातूनच आपल्याला भरपूर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे जनतेतून आणि गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे.
अ, समाधान आवताडे अ, यांच्या आई आणि पत्नी देखील तुमच्या बरोबरीनं काम करतायत आणि लोकही तुम्हाला भेटतात, तर काय वाटतंय तुम्हाला, लोक आज काय करतील?
आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्यांनी मला लाडक्या भावासारखे माझ्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळं अ, चांगल्या भरपूर बहुमताने अ, आजचं मतदान होणार आहे आणि विजयाचा गुलाल हा आपलाच असणार आहे उद्या. अ, संपूर्ण मंगळवेढेकरांना विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर आपण ही वि- निवडणूक लढवतोय आणि त्या दृष्टीने आत्मविश्वासाने सर्व मतदारांनी अ, विकासासाठी आपल्याला मतदान करणार अ, हे आव्हान आहे. कारण आपली अ, रा- देशात भाजप भाजपची सत्ता आहे, राज्यात आहे आणि वर पण आपली सत्ता आहे आणि त्यामुळं अ, मंगळवेढ्यात आमदार साहेबांची सत्ता असल्यामुळं निधी उपलब्ध करून आपल्याला मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं करता येणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं हा आपला मतदारांचा पाठिंबा आपल्यालाच असणार आहे आणि विजयाचा गुलाल सुद्धा आपलाच असणार आहे उद्याचा.
येणाऱ्या वीस तारखेला अ, गुलाल तुमचाच असणार एकवीस.
हो हो उद्या उद्याच्या एकवीस तारखेला भाजपचा विजयाचाच गुलाल असणार आहे.
म्हणजे नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकणार म्हणावा लागेल.
हो हो नक्कीच फडकणारच, कारण केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात भाजपचे आहे, आमदार साहेब भाजपचेच आहेत, त्यामुळे नगराध्यक्ष पण भाजपचाच राहणार एवढी आम्हाला खात्री आहे.
म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्याचा दोन्ही झेंडा भाजपचा फडकेल.
हा, फडकेल नक्कीच.